नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात तातडीने गुन्हा दाखल करा अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. वांद्रे येथील मोहम्मद सईद यांनी वकील एजाज नवी यांच्यामार्फत ही केलेली याचिका दाखल आहे. एकनाथ शिंदे आणि आमदार नितेश राणे मुस्लिम द्वेषी असल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. पुढील आठवड्यात या सुनावणी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री शिंदे, आमदार नितेश राणे सातत्याने भडकाऊ भाषणे करण्याची करणाऱ्यांची पाठराखण करतात, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा असे देखील याचिकेत नमूद करण्यात आले आहे. याशिवाय रामगिरी महाराज, हिंदू जनजागृती समिती, गुगल, ट्विटर, पोलीस महासंचालक आणि अन्य यांना देखील याचिकेत प्रतिवादी करण्यात आले आहेत. दरम्यान मुस्लिम विरोधी भाषणे सोशल मीडियावरून काढून टाकावी, मुस्लिमांना टार्गेट करणे, मोर्चे, आंदोलने याचे लाईव्ह टेलिकास्ट न करण्याचे आदेश न्यायालयाने न्यायालयाने द्यावेत, मुस्लिम विरोधी भाषणे, मेसेज पसरवणे जाणार नाही त्यासाठी मार्गदर्शन तत्त्वे तयार केली जावीत अशा मागण्या या याचिकेतून करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? मुख्यमंत्री यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा का? आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.